नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमची बाही जर एकाच बाजूची होत असेल, म्हणजे पहा हा पुढचा जो भाग आहे तो एकाच साईडचा होत असेल तर काय होतं, दोन्हीही फ्रंट पार्ट जे आहेत ते समोर येत नाहीत. पहा एक भाग मग पाठीमागे जातो. तर त्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने पहा हे स्टिच करायचे असते बाही, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एकदम सोपी ट्रिक आहे आपली आणि पहा तुम्ही तुमच्या पटकन लक्षात येईल आणि त्यामुळे काय होईल, तुमची बाही जी आहे ती अजिबात एका बाजूची होणार नाही. पहा बाही स्टिचिंग करताना सुद्धा तुम्हाला बऱ्याच समस्या येतात. तर सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे, पहा ज्यांना पुढचा भाग समजत नाही तर त्यांनी अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा हा फ्रंट पार्ट आहे, दोन्ही बाजूला मी अशा फुल्या दिलेल्या आहेत. नाहीतर काय करायचं आहे, तुम्ही इथे असा एक नॉच देऊन घेऊ शकता, ज्यामुळे समजेल की हे आपला फ्रंट पार्ट आहे. तर सर्वात पहिल्यांदा हा जो मेन फॅब्रिक असतो तो आपल्याला सरळ ठेवायचा आहे. पहा हा भाग आहे आपला सरळ, हा सरळ आहे आणि इथे पहा हे बाजू जी आहे ती उलटी बाजू आहे. तर या सरळ बाजूवरती अस्तरच्या या दोन्हीही बाह्या मी ठेवून घेतल्या. पहा या इथे अशा पद्धतीने मी ठेवल्या. इथे पहा थोडंसं कमी पडत आहे, तर नंतर तुम्ही जॉईन देऊ शकता, नाही दिले तरी चालेल, ते ॲडजस्ट होऊन जातं. आता ह्या दोन्ही बाह्या आहेत, त्यातली ही जी एक बाही आहे पहा मार्किंग केलेलं आहे, एक या बाजूला आहे, खालच्या साईडला आहे मार्किंग आणि एक असं वरच्या बाजूला मार्किंग आहे. यातली एक बाही आहे अशी उचलून पहा, ही जी फुली आहे ती वरतीच आली पाहिजे, आहे अशी उचलून मी ही बाही अशी ठेवायची. पहा इथे मी ठेवली, हे मार्किंग आपलं वरती आलं. त्यावरती हे जे दोन्ही बाह्या आहेत मेन फॅब्रिकच्या त्या उचलून आहे अशा यावरती ठेवायच्या. म्हणजे काय होतं पहा, हा सरळ भाग आहे, यावरती ही बाही आली आणि इथे पहा हा सरळ भाग आहे आणि यावरती ही बाही आली. समजलं? म्हणजे तुमची बाही सुद्धा उलटी होणार नाही. उलटी म्हणजे कशी, उलट्या बाजूवर, या बाजूवर पहा, या बाजूवर होणार नाही. काही काही वेळेस काय असतं, दोन्ही पार्ट जे असतात पुढून आणि पाठीमागून जे ब्लाऊज असतं ते एकसारखंच असतं, त्यावेळेस सरळ बाजू कोणती आणि उलटी बाजू कोणती हे समजत नाही. तर त्यावेळेस पहा सरळ बाजू पाहून आपण ब्लाऊज कटिंग केलं की पहा या पद्धतीने बाही ठेवायची. तर इथे सुद्धा ही सरळ बाजू आहे आणि इथे सुद्धा ही सरळ बाजू आहे, यावरती अशा अस्तरच्या बाह्या आल्या पाहिजेत. आता यातली एक बाही मी तुम्हाला स्टिच करून दाखवते. तर पहा ही अस्तरची बाही आणि ही मेन फॅब्रिकची बाही अशी उचलून बाजूला करून घ्यायची. पहा इकडे, आणि ही बाही आहे अशी इथे बाजूला ठेवली आणि ही मी बाही स्टिच करायला घेतली.
स्टिच करताना पहा इथे आता काट आहे आणि इथं एकदम कडेला अशी आपल्याला शिलाई घ्यायची आहे. इथून पहा मी असं अर्धा इंच मार्जिन जाईल एवढी मी अशी बाही इथं ठेवली अशी आणि आपण एकदम कडेकडेला शिलाई देऊन घेऊया. पहा इथं मी शिलाई दिलेली आहे. हा जो कपडा आहे तो कट करून काढायचा. पहा जो काही राहिलेला कपडा आहे तो असा कट करून काढायचा. म्हणजे ब्लाऊजला आपल्या, म्हणजे कोणताही तुम्ही ब्लाऊज शिवा, बाही शिवा, त्यातला कोणताही एखादा पार्ट शिवा, फिनिशिंग जे आहे ते खूप छान असं येतं. असं वेळोवेळी धागे पण असे कट करून काढायचे. पहा कट केल्यानंतर आता ही जी बाही आहे ती आपल्याला अशी इकडे पलट. आता ही जी शिलाई मारलेली आहे ना, हे जे मार्जिन आहे ते आहे असंच या बाजूला झालं पाहिजे, असं खाली गेलं नाही पाहिजे. पहा सरळ इकडेच असं राहिलं पाहिजे आणि ही अस्तरची बाही फक्त यावरती अशी पलटवायची आणि थोडं असं नकाने प्रेस करायचं. इथे पाहू शकता मी शिलाई कशी दिलेली आहे, एकदम या डिझाईनच्या कडेकडेला शिलाई दिलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा शिलाई द्यायची, डिझाईनवरती शिलाई आणायची नाही. नकाने मी असं प्रेस केलं. पहा आता प्रेस केल्यानंतर ही जी अस्तरची बाही आहे यावरती आपल्याला दाबटीप द्यायची आहे. तर पहा अस्तरच्या बाहीकडे हे जे मार्जिन आहे ते आलेलं आहे. तर स्टिच करताना लक्षात घ्या, हे जे मार्जिन आपण शिवून घालवलेलं आहे ते अस्तरच्या बाहीकडे, या बाहीकडे आलं पाहिजे, इकडे नाही, मेन फॅब्रिकच्या बाहीकडे नाही, अस्तरच्या बाहीकडे. आता इथून सुद्धा मला दिसतंय पहा, यामध्ये तुम्हालाही दिसत असेल पहा एवढं मार्जिन आपलं आहे इथे, तर ते अस्तरच्याच बाजूला गेलं पाहिजे, म्हणजे बाही आपल्याला पलटवताना एकदम सोपं जातं. एकदम कडेकडेला आता दाबटीप देऊन घेऊया. तर तुम्हाला मी दाबटीप दाखवते पहा, इथे तुम्हाला दिसतंय का, एकदम इथं मी जवळ अशी दाबटीप दिलेली आहे. दाबटीप दाखवण्याचा मी प्रयत्न करते पहा, तुम्हाला इथं दिसत असेल पहा किती जवळ मी दाबटीप दिली. या पद्धतीने तुम्ही सुद्धा दाबटीप द्यायची आहे. आता आपण ही जी बाही आहे ती अशी उलट्या बाजूला अशी फोल्ड करायची. पहा इकडे फोल्ड केल्यानंतर पहा इथे थोडं असं नकाने प्रेस करून घ्यायचं. फिनिशिंग खूप छान येतं पहा. आपण नखाने जिथे जिथे शिलाई आहे तिथे तिथे नखाने प्रेस केलं की खूप छान असं फिनिशिंग येतं. इथे पहा या पद्धतीने. आता यावरती तुम्हाला शिलाई द्यायची असेल तर देऊ शकता, नाही दिली तरी चालेल. डायरेक्ट तुम्ही असा हा जो भाग आहे तो जोडून घेतला तरीसुद्धा चालू शकतं. इथे मी एक शिलाई देऊन घेते, ती सुद्धा असं खूप लांब अंतरावरती शिलाई नाही द्यायची, अगदी जवळ अशी आपल्याला इथं ही शिलाई जी आहे ती द्यायची आहे. पहा इथं मी एकदम कडेला अशी शिलाई दिली. आता आपण हे जे राहिलेला पार्ट आहे, राहिलेली बाही जी आहे ती मेन फॅब्रिकशी जोडून घेऊया. आणि कधीही पहा, आता समजा हा सुळसुळीत कपडा असेल तर बाही गोळा होते, तर ती गोळा होऊ नये म्हणून काय करायचे, आता इथे आपण शिलाई देतोय तर हा जो हात आहे तो असा नीट असा ठेवायचा यावरती पहा असा, आणि इथं मी शिलाई देऊन घ्यायची एकदम कडेला. म्हणजे काय होतं, बाही जी आहे हा मेन फॅब्रिकचा कपडा जो आहे तो इथे गोळा होत नाही आणि फुगा येत नाही. इथं सर्व बाजूनी मी ही बाही जी आहे ती जोडून घेतली. इथे पहा या पद्धतीने इथे कुठेही गोळा वगैरे आपली बाही अजिबात झाली नाही. जर तो राहिलेला कपडा आहे तो मी आता कट करून काढते. आणि इथे पहा मला थोडासा जोड लागणार आहे तर तो मी लगेच जोड देऊन घेते. आता इथे पहा दंडघेर आहे, इथे जर तुम्हाला जोड द्यावा लागत असेल तर तो तुम्ही आधीच जोड देऊन घ्या आणि नंतर बाही जोडा. आता इथे हा कोपरा थोडासाच आहे त्यामुळे मला नंतर जोडताना सुद्धा सोपं जातं. आणि इथे जर असतं तर इथे प्रॉब्लेम आला असता, पहा नंतर जोडायचं नाही. इथे दंडघेराजवळ इथं कुठेही जोड असेल तर डायरेक्ट आधी जोड देऊन घ्यायचा आणि मग अस्तरची बाही जोडायची. इथे मी जोड देऊन घेते. पहा लगेच यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची.
आणि पहा लगेचच आपला हा जोड देऊन झाला. पहा इथे मी हा जोड दिला. तर दुसरी बाही सुद्धा मी या पद्धतीने तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते आपले दोन्ही ज्या बाह्या आहेत त्या कशा तयार झालेल्या आहेत. दोन्ही बाह्या आपल्या एका बाजूच्या अजिबात तयार होत नाहीत आणि त्या कशावरून एका बाजूच्या झाल्या आहेत हे समजायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. इथे तुम्ही पाहू शकता या दोन्ही बाह्या ज्या आहेत अस्तरच्या आपल्या तयार झालेल्या आहेत. या बाहीचा हा खोलगट भाग इकडे आहे आणि या बाहीचा इकडे आहे. तर अस्तरवरून मी तुम्हाला दाखवते जे आपण मार्किंग केले होतं पुढील भागाला ते सुद्धा तुम्हाला त्यावरून सुद्धा समजेल. पहा या पद्धतीने. तर हे पहा आपण मार्किंग केलेलं होतं पुढच्या भागाचं आणि इकडे या बाहीचं पहा. तर हे दोन्हीही जे भाग आहेत ते असे विरुद्ध झाले पाहिजेत. तयार बाही झाल्यानंतर हे दोन्ही पार्ट पहा, हे जे आहेत पुढचे भाग हे असे एकाच साईडला आले नाही पाहिजेत. जर एकाच साईडचे आले तर पहा तुमची बाही जी आहे ती स्टिच करण्यासाठी चुकलेली आहे. हे दोन्ही असे विरुद्ध आले पाहिजेत, म्हणजे हा इकडे पुढचा भाग आणि तो तिकडे पुढचा भाग असं आलं पाहिजे, तरच आपली बाही जी असते ती बरोबर तयार झालेली असते. तर आता तुम्हाला समजलंच असेल एकाच बाजूची बाही होऊ नये म्हणून आपण कोणती ट्रिक वापरली. आणि पहा तयार झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्या बाह्या ज्या आहेत त्या विरुद्ध दिशेला झाल्यानंतर आपली बाही एकाच बाजूची तयार झालेली नाही हे समजतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.